नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या दिवसाची जी सुरुवात आहे ती आपल्याला आपल्या दारापासून करायची आहे. म्हणजे आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि दररोज एक दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या जवळ लावायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपल्याला कुठलीही पूजा मांडणी जमत नाही किंवा उपवास जमत नाही किंवा तासन तास बसून कुठल्याही सेवा करणं जमत नाही, तर एकदम सोपी आणि साधी अशी कुठली पूजा किंवा कुठला मंत्र असेल तो काय असेल, तो कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आत्ताच्या या युगामध्ये म्हणजे धावपळीच्या काळामध्ये बरेच जणांना काही ना काही काम केल्याशिवाय जमतच नाही. कुठे ना कुठे छोटा मोठा हा जॉब करावाच लागतो. शिवाय मुलं लहान असले तर त्यांचे शाळेचं जाणं येणं, डबे बनवणं, त्यांना नेऊन सोडणं, परत जॉबला जाणं किंवा घरगुती जे काही महिला कामं करतात त्याच्यामधून सुद्धा बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही. मग बरंचसं काही करण्याची इच्छा असते पण वेळ हा मिळत नाही. अगदी 24 तास आपल्याकडे आहेत पण तरीसुद्धा आपल्याला देवासाठी अर्धा तास किंवा 15-20 मिनटंसुद्धा वेळ आपल्याकडे नसतो. तर तुम्ही रोज नाही हीच तुम्हाला पूजा करणं, मंत्र, उपासना, पारायण काहीही करणं तुम्हाला रोज जमत नसेल तर तुम्ही या गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच छोटी मोठी तरी सेवा करून तुमच्या जी घरामधील अडचणी आहेत त्या तुम्हाला संपवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमच्या घराची भरभराट व्हायला हवी असेल, तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदायला हवी असेल तर तुम्ही ही सेवा अगदीच करू शकता. अगदी सोपी आणि साधी सेवा आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जास्त पूजा मांडणी किंवा कुठलाही खर्च वगैरे काहीही करायचं नाही. अगदी 10 मिनटं तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा 5 मिनटं जरी तुम्ही ही सेवा केली तर जे आपले स्वामी महाराज आहेत ते तुमच्यावर भरभरून कृपा करतील. तुमची जी इच्छा असेल तीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही जर भाड्याच्या घरामध्ये राहत असाल आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायची इच्छा असेल तरीसुद्धा स्वामी महाराज आपली जी स्वामी आहे ती नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतात आणि आपल्यावर जी संकटं येतात ते तारण्यासाठी आपल्याला ही स्वामीची सेवा अगदी सोपी, एकदम सोपी आणि साधी सेवा आहे ती करायची आहे. तर आत्ताच्या ह्या धावपळीमध्ये बायांना म्हणजे स्त्रियांना, बऱ्याच स्त्रियांना रोजची देवपूजा करणं शक्य होत नाही. सकाळी एकदा दिवा लावायचा, संध्याकाळी एकदा दिवा लावायचा, बस इतकंच काम त्यांचं असतं. त्यांची हीच जी सेवा म्हणतो आपण ती हीच त्यांची सेवा असते. तर सेवा खरी काय असते ते ज्या स्त्रिया करतात त्यांनाच माहीत असतं. पण या आत्ताच्या या धावपळीमध्ये खरंच पैशासाठी इतके लोक गुंतून गेलेले आहेत, पैसा कमवण्यासाठी इतकं पैशाच्या मागं म्हणजे आपण म्हणतो ना, पैसा असेल तर, जर आपल्याकडे पैसा असेल तरच आपल्याला मान सन्मान मिळतो, आपल्याला चांगली वागणूक मिळते, आपलं चार माणसामध्ये नाव घेतलं जातं. आणि जर आपल्याकडं पैसाच नसेल तर आपल्याला कोणीही विचारत नाही, आपल्याला कोणी किंमत देत नाही आणि आपली बदनामी करायला सुरुवात करतात. तर त्याच्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि पैसा कमवण्यासाठी आपण खूप मेहनत करत असतो, खूप धडपडत असतो, पण आपल्या हाती काहीही लागत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेपर्यंत काही सेवा करायच्या आहेत. काही नाही म्हणजे तुम्हाला एक तरी सेवा नक्कीच करायची आहेत. तर आपले प्रथम गुरु जे असतात आपले आईवडील असतात. आपल्याला भरपूर काही त्यांच्याकडून शिकायला मिळतं, लहानाचं मोठं करतात, शिक्षण वगैरे सगळं सगळं त्यांच्याकडून करून आपण आपल्या पायावर उभं राहतो. तर आपले प्रथम गुरु आपले आईवडील असतात. त्याच्यानंतर आपले दुसरे गुरु जे असतात आपले शिक्षक असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये येणारे सगळ्यात महत्त्वाचे गुरु म्हणजे आपले निंदक, जे आपल्याला वेळोवेळी टोमणे मारणे, चांगलं राहिलो तरी टोमणे मारणे आणि आपल्याकडं असलं तरी टोमणे मारणे, नसलं तरी म्हणजे आपली निंदा नालस्ती करणे, म्हणजे आपल्याला अशा लोकांकडून बऱ्याच वेळा ठेच लागत असते. तर हे सुद्धा आपल्या आयुष्यामधील सगळ्यात महत्त्वाचे गुरु आहेत, ज्यामुळे आपण ह्यांच्याकडून सुद्धा बऱ्याच काही गोष्टी शिकतो, बऱ्याच काही गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. अशा लोकांमुळं आपलीसुद्धा पुढची प्रगती आहे ती चांगली करण्याचा आपण प्रयत्न करत असतो, पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे अशा लोकांनासुद्धा आपण विसरायचं नाही आणि जास्तसुद्धा आपल्या मनामध्ये अशा लोकांना स्थान द्यायचं नाही. तर चला आता आपण आपल्या स्वामीची जी काही सेवा करायची आहे ती आपण सेवा करूयात. तर ज्या वेळेस तुम्हाला वाटलं की आता आपण ही स्वामीची सेवा करावी, तुमच्याकडे जर सारामृताचं पुस्तक असेल तर तुम्ही ते सारामृताचं रोज 3 पाठ करायचे आहेत. जर शक्य नसेल तर तुम्हाला स्वामी समर्थाचा एक माळ तरी तुम्हाला जप करायचा आहे आणि ते सुद्धा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज देवघराच्या समोर, अगदी देवघराच्या समोर संध्याकाळी बसायचं आहे. तुम्ही दिवसभर काम करत असाल, जॉबला जात असाल तर तुम्हाला संध्याकाळी ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस तुम्ही देवघराच्या समोर बसायचा आणि एक असा तुपाचा दिवा लावायचा आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला 3 अगरबत्त्या लावायच्या आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या 3 अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत आणि तुम्हाला ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा षडाक्षरी मंत्र म्हणायचा आहे. आपण काय करतो, दररोज ज्यावेळेस स्वामींचा मंत्र म्हणतो तो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर आपल्याला याच्या पुढं ओम लावायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही या 3 अगरबत्त्या लावतात ती संपेपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. आणि जो खाली अंगारा पडतो, रक्षा पडती, ती रक्षा तुम्हाला सगळ्यांना सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस तुमच्या आंघोळ्या वगैरे होतील त्यावेळेस सगळ्यांनी कपाळाला टिळा लावायचा आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये घालूनसुद्धा प्यायचं आहे. बघा, सगळ्यांच्या अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी येईल, एक वेगळ्या प्रकारची ताकद तुम्हाला जाणवेल, तुमचं तुम्हाला खूप उत्साही आणि आनंदी वाटेल. तुम्ही जे काम करता त्या कामामध्ये तुमचं मन लागेल आणि तुमचं बाहेर जर व्यवसाय असेल तर बाहेर किंवा घरामध्ये कुठलाही व्यवसाय, बिझनेस असेल तर तुमच्याकडे लोक आपोआप आकर्षित होतील. तुमचं दुकान असेल, भाजीचा व्यवसाय असेल, कपड्याचा असेल, कुठलाही व्यवसाय असू द्या, तुमचं त्याच्यामध्ये नक्कीच मन लागेल. आणि तुमच्या घराकडे म्हणजे तुमच्या दुकानाकडे, तुमच्याकडे जो टिळा आहे ना, तो टिळा आपल्याकडे माणसं आकर्षित करण्याचं काम करतो, म्हणजे कस्टमर खेचण्याचं काम करते. त्यामुळं काय होईल, तुमची लक्ष्मी वाढत जाईल आणि तुमच्या घरामधील कुठलेही आर्थिक प्रॉब्लेम असतील, कुठलंही समस्या असतील ते आपोआपच सुटले जाईल. तर अशी ही खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्हाला नक्कीच या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर 3 अगरबत्त्या लावून ही सेवा जमत नसेल तर तुम्ही अगदी 5 मिनिटं बोटावर मोजूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक माळ घ्यायची आहे आणि माळेवरती अगदी 5 मिनिटं तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा कुठली तर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, एक वेळेस किंवा 3 वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही फक्त एकदा हा मंत्राचा जप करून बघा आणि ज्यावेळेस तुम्ही जप करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला तुमची इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. एक नारळ घ्यायचा, नारळावर खडीसाखर ठेवायची, फूल ठेवायचं, दोन्ही हातामध्ये हा नारळ स्वामीच्या पुढं ठेवायचा म्हणजे धरायचा. आपली मनोकामना बोलायची, आपण कुठं राहतो, आपलं गोत्र सगळं बोलायचं आणि स्वामींना सांगायचं माझी ही इच्छा आहे आणि मी एवढ्या दिवस एवढा तारक मंत्र किंवा सारामृताचं पठण किंवा जप मी करणार आहे. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही बोलून दाखवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वामींचा हा मंत्र किंवा जे शक्य होईल तिन्हीपैकी तुम्हाला तो म्हणायचा आहे. तारक मंत्र जरी म्हटले तरी त्यावेळेस तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्या गिलासाच्या वरती तुम्हाला हात ठेवून तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे आणि घरातील सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ताकद आहे आणि तुमच्या घरातील जे आर्थिक अडचण, कुठलीही अडचण असू द्या, नोकरी, प्रमोशन, घरासाठी कुठलीही अडचण असू द्या, ती नक्की स्वामी महाराज तारून नेतील आणि तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल.